हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो इथे मी मस्तपणे पापलेट आणली होती, त्याला व्यवस्थित वॉश वगैरे करून घेतली आणि मग आपला रेग्युलर जो मसाला वगैरे होता त्या पद्धतीने केली पापलेट. त्यात हळद, मीठ, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड जेवढे सगळे मसाले घालून द्यायचे आणि थोडीशी दही आणि लिंबू त्याच्यामध्ये ॲड केलं. खरं तर पापलेट मी पहिल्यांदाच करत होते, प्रत्येक वेळी सुरमईच आणली जाते. आणि इथे मस्तपणे ज्वारीची भाकरी केली आणि ते म्हणजे भाकरी चपात्या जेव्हा जेव्हा बनवते ना मी तेव्हा माझे चपाती वरची शेकून निघते, पण माझी खालची चपाती म्हणजे बनत नाही. आणि भाकरीचं म्हणजे भाकरी पहिले होतात आणि अजून वरची भाकरी शेकली जात नाही, म्हणून शेवटी मी दोन दोन तवे ठेवले आणि मग भाकरी केले. सो इथे माझी मस्तपणे भाकरी केली. ते ताट फिरत होतं ना, म्हणून शेवटी मग एका हाताने केलं आणि नंतरला मग दोन्ही हाताने ट्राय केलं, because ताट खूपच म्हणजे त्याच्याखाली मी ॲक्च्युली कापड ठेवलं नव्हतं, पण एखाद दुसरी भाकरी केली की मग ते व्यवस्थित बसतं, म्हणून मग म्हटलं की जाऊ दे, काही गरज नाही, म्हणून मग नाही केलं. बघा इथे दोन्हीकडे मस्त भाकरी चालू आहेत. मस्त तिकडची बघा भाकरी मस्त फुगत होती, पण व्हिडिओ पॉज केला तेवढ्यामध्येच. आणि मस्त बारीक रवा घेतला, त्यामध्ये काय फक्त मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आणि मच्छी म्हणजे जेवढे पण ते सगळे फ्राय करून घेतले. मच्छी म्हणजे माझं जीव की प्राण आहे, म्हणजे मी मच्छी कधीही खाऊ शकते. मला मच्छी रेग्युलर द्या ते पण खाई, फक्त आपले वार पाळायचं असतं म्हणून, नाही तर मच्छी सुके खायलासुद्धा मला खूप आवडतात. मग कडची ना धुवायला होती म्हणून म्हटलं जाऊ दे आता, चाकूने तिथे फिरवून म्हणजे हे केलं. आणि मग केशव झोपला होता म्हणून ह्यांना म्हटलं की जरा तुम्ही तिकडचे म्हणजे एका तव्याचे तुम्ही बघा, एका तव्याचे मी बघते, म्हणून मग दोघांनी मिळून बनवून टाकले मासे. अशा पद्धतीने मस्त झाले होते. थोडासा लिंबू पिळलं, कांदा आणि घेतला आणि मस्त आणि खाल्लं छान. So bye, thank you.